तर चंद्रशेखर बावनकुळेंच्या या वक्तव्याचा विरोधकांनी चांगलाच समाचार घेतलेला आहे. सध्याच्या भाजप उपऱ्यांचा पक्ष हा भाजप आहे. भाजपनं निवडून आणलेले सत्तर टक्के नेते बाहेरचे आहेत अशी टीका संजय राऊतांनी केली. तर भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चेटकीण आहे असा घणाघात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे.
चा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात हा सत्तर टक्के हा उपऱ्यांचा पक्ष आहे. आता ते शिंदेची शिवसेनाही फोडणार आहे आणि ते अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फोडणार आहे. ज्यांना थोडीशी जरी लाज वाटली असती तरी त्यांनी विधान केलं नाही. बावनकुळे वगैरे जी मंडळी आहेत, जी म्हणतात की यांनी सत्तेचा आणि पैशाचा मदमस्त वापर करून इतर पक्ष फोडून आपल्या पक्षाला सूज आणली.
यापूर्वी भाजपाच्या संदर्भात मी टिप्पणी केली होती की भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चटकीण आहे. आता या चटकीणीचं पोट नेते खाऊन भरलं नाही म्हणून आता हे कार्यकर्त्यांना खायच्या मागे आता भाजप लागलेली आहे, या वक्तव्यातून सिद्ध होतं. ईडीची भीती दाखव, पोलीसची भीती दाखव, केसची भीती दाखव, सत्ता सत्ता कर आणि विरोधकांना फोडण्याचा जो एक प्रयत्न भाजप करते त्याचा आम्ही निषेध करतो.